आपण पाहत आहात national circle news.
तर मोर्शीकरांनो, आपण आलेलो आहे एकतानगर इथे. एकतानगरमधील नागरिकांना किती समस्या आहे तुम्ही इथल्या संख्येप्रमाणे जाणून घेऊ शकता. आज बघा येथील लोकांना नाल्यांची किती समस्या आहे, वराची किती समस्या आहे. आता ते आपल्याला स्वतः सांगतील की येथील नागरिकांना नाल्यांपासनं, येथील डुकरांपासनं किती समस्या आहेत त्या तुम्ही सांगू शकता?
आम्हाला कनी ही नाली साफ करायला येते का नाही, तर हे पूर्ण साफ नाही करत आणि आम्ही यायला म्हणायला जातो तर हे आमच्यावरच रागवते.
घरात पण जाते ते.
अच्छा, घरात पण जातात ते?
डुकरं घरात पण जाते आणि हाकललं तर ते जात नाही.
भांडीला पण चाटते.
आणि हे डुकरवाले आहे की नाही ते आले म्हणजे आम्ही सांगतो तर ते ऐकत पण नाही.
पूर्ण नाला बुजून गेलाय. डुकर नाही.
नाले साफ करायला केव्हा येत नाही का हे लोक?
नाही.
आले तर ते तिथंच काठावर टाकते, हे काढते तिथंच टाकते, तिथं काठावर टाकते.
आले तर काही नाही हो काढत ते, काही नाही टापल तुपल करते न दोघं जाते लघवीले, एक जण तिकून येते.
हा, भरून न्या म्हटलं तर आम्ही नाही नेत म्हणते भरून.
हो, मग ते दोघं जण राहते, एकच जण काम करते, तिघ जरी लघवीले लवकर येत नाही तिकून. थोडासा खुई राहिला का तो जाते मग लघवीले अजून. बस राहिल्या नाही नाल्या तशा वरवर तर ते पालीपत्ती काढली तर अशी 11 वाजले का घराकडे? मग 11 वाजले का झाला टाइम त्याचा का हो?
तर इथल्या डुकरा संदर्भात तुम्ही भरपूरदा कंप्लेंट केल्या आहेत का इथे?
तर मग मी त्यांना म्हटलं नाही का हो म्हटलं हे पाणी नाही काढत तुम्ही पुरं म्हटलं हे नालीतलं गठायारा नाही काढत. नंतर म्हणे तुम्ही पिप्यानं काढू म्हणे, नंतर नाही निघालं तर असे बोलते उलटी उलटे, असे उलटे पिप्यानं काढू.
बर. बघा, एकता नगरमधील नागरिक इथे एकत्रित आलेले आहे. किती समस्या आहे या लोकांच्या बघा. आणि यांनी आता डिसाईड केलेलं आहे, यांच्या समस्यांना जर निवारण करण्यात आलं नाही तर हे सर्व लोक नगरपालिकेवर येतील. तुम्ही सगळे नगरपालिकेवर जाणार ना? मोर्चा घेऊन जाणार ना? तयार आहे बिलकुल? मुशीकरांनो नमस्कार. आपण एकता नगर इथे आलेलो आहोत. आपण बघितलेलं आहे इथल्या लोकांच्या समस्या किती आहेत. इथल्या मुली, इथल्या लेडीज आणि इथल्या सर्व राहणाऱ्या नागरिकांनी आपल्याला सांगितलेलं आहे. बघा इथे डुकरं आहे ना, किती घाण पसार. नगरपालिकेला इथल्या लोकांनी अनेकदा कंप्लेंट केल्या, मात्र नगरपालिकेने कुठल्याच प्रकारचे इथे पाऊल उचललेले नाही.